नमस्कार, रेडिओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमात. आजचे व्यक्तिविशेष आहेत सर जे जे थॉमसन, अर्थात सर जोसेफ जॉन थॉमसन, एक ब्रिटिश भौतिकशास्त्रज्ञ. मित्रांनो, अणुमध्ये केंद्रकाभोवती वेगवेगळ्या कक्षांमधून फिरणाऱ्या इलेक्ट्रॉनांचा शोध लावणाऱ्या थॉमसन यांना वायूंमधून होणारे विद्युतधारेचे संवहन याविषयी केलेल्या संशोधनाबद्दल एकोणीसशे सहा सालचे भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळाले होते. तसेच एकोणीसशे आठमध्ये त्यांना सर हा किताब देऊन गौरवण्यात आले. सर जे जे थॉमसन यांनी स्थिर रासायनिक मूलद्रव्याच्या समस्थानिकाचे अस्तित्व आणि पोटॅशियम या मूलद्रव्याच्या नैसर्गिक किरणोत्सारितेचा शोध याबद्दल संशोधन केले. थॉमसन यांचा जन्म इंग्लंडमध्ये मँचेस्टरमधील चीटम हिल येथे झाला. त्यांच्या वडिलांचा पुस्तक विक्रीचा व्यवसाय होता. थॉमसन यांचे शिक्षण मँचेस्टरमधील ओवेन्स कॉलेजमध्ये झाले. अठराशे शहात्तरमध्ये केम्ब्रिज येथील ट्रिनिटी कॉलेजची शिष्यवृत्ती त्यांना मिळाली. ते केम्ब्रिज कॉलेजमध्ये प्रायोगिक भौतिकशास्त्राचे प्राध्यापक व ट्रिनिटी कॉलेजचे मास्टर होते. थॉमसन यांनी अत्यंत कमी दाबाला वायूंमधून होणाऱ्या विद्युतधारेच्या संवहनाविषयी संशोधन केले. त्या काळी कॅथॉड किरणांच्या बाबतीत वैज्ञानिक वर्तुळात मतभेद होते. कॅथॉड किरण हे ऋण विद्युत प्रभार असलेल्या कणांचे बनलेले असतात असे काही वैज्ञानिकांचे मत होते, तर काही वैज्ञानिक असे ठामपणे म्हणत होते की कॅथॉड किरण या विद्युत चुंबकीय लहरी आहेत. हा मतभेद सोडवण्यासाठी थॉमसन यांनी जॉन एस टाउनसेंड आणि हेरॉल्ड ए विल्सन या आपल्या सहकारी संशोधकांच्या मदतीने काही प्रयोग केले. या प्रयोगांमधून त्यांना असे आढळले की बाह्य विद्युत आणि चुंबकीय क्षेत्रांमधून कॅथॉड किरण सरळ न जाता आपल्या मार्गापासून विचलित होतात. यावरून त्यांनी असे सिद्ध केले की कॅथॉड किरण म्हणजे ऋण विद्युत प्रभार असलेले कण आहेत. या कणांवर असलेला विद्युत प्रभार आणि या कणांचे द्रव्य यांच्या गुणोत्तराचे मापन अठराशे सत्त्याण्णवमध्ये त्यांनी त्यांच्या प्रयोगाद्वारे सिद्ध केले. थॉमसन यांनी हाच प्रयोग निरनिराळ्या धातूंपासून तयार केलेल्या कॅथॉडच्या पट्ट्या वापरून आणि वेगवेगळ्या वायूंमधून कॅथॉड किरण जाऊन देऊन केला. पण प्रत्येक वेळी कॅथॉड किरणांमधील कणांवर असलेला विद्युत प्रभार आणि त्या कणांचे द्रव्यमान यांच्या गुणोत्तराचे मूल्य समानच आले.
यावरून कॅथोडपासून निघणारे ऋणविद्युत प्रभारित कण हे पदार्थाच्या अणूंमधील मूलभूत कण असले पाहिजेत असा निष्कर्ष थॉमसन यांनी काढला. अशा प्रकारे इलेक्ट्रॉन या अणूमध्ये असलेल्या मूलभूत कणाचा शोध लागला. थॉमसन यांनी इलेक्ट्रॉनचे अनेक महत्त्वाचे गुणधर्मसुद्धा शोधून काढले. इलेक्ट्रॉनच्या या गुणधर्मांचा वापर करून शास्त्रज्ञ आणि तंत्रज्ञ यांनी अनेक लहान मोठी उपकरणे तयार केली. इलेक्ट्रॉनच्या शोधानंतर काही वर्षांनी म्हणजेच एकोणीसशे चारमध्ये थॉमसन यांनी अणूची संरचना स्पष्ट करण्यासाठी अणूचे प्लम पुडिंग मॉडेल प्रस्तावित केले. जसे बेसनाच्या लाडूमध्ये बेदाणे असतात किंवा कलिंगडामध्ये ज्याप्रमाणे बिया असतात, त्याचप्रमाणे धनविद्युत प्रभारित अणूमध्ये ऋणविद्युत प्रभारित इलेक्ट्रॉन विखुरलेले असतात अशी कल्पना थॉमसन यांनी मांडली. विशेष म्हणजे त्यांचे विद्यार्थी असलेले अर्नेस्ट रदरफोर्ड यांनी अणूची ही रचना चुकीची असल्याचे सिद्ध करून दाखवले. अणूमधील सर्वात पहिल्या मूलभूत कणाचा शोध लावण्याचे श्रेय जसे थॉमसन यांना दिले जाते, त्याचप्रमाणे एखाद्या किरणोत्सारी गुणधर्म न दाखवणाऱ्या स्थिर रासायनिक मूलद्रव्याच्या समस्थानिकाचे अस्तित्व सिद्ध करण्याचे श्रेयसुद्धा त्यांना दिले जाते. एकोणीसशे तेरामध्ये निऑन या मूलद्रव्याच्या समस्थानिकाचा त्यांनी शोध लावला. यासाठी थॉमसन यांनी मूलद्रव्याचे वर्णपट घेण्याची जी पद्धत वापरली त्यावरून पुढे द्रव्यमान वर्णपटशास्त्राची नवीन शाखा निर्माण झाली. थॉमसन यांनी इसवी सन एकोणीसशे पाचमध्ये पोटॅशियम या मूलद्रव्याच्या रासायनिक किरणोत्सारितेचा शोध लावला. एकोणीसशे सहामध्ये हायड्रोजन अणूमध्ये केवळ एकच इलेक्ट्रॉन असतो हे त्यांनी सिद्ध केले. त्यापूर्वी हायड्रोजनमध्ये अनेक इलेक्ट्रॉन असावेत असा समज होता. वायूच्या विद्युत संवहनासंबंधी केलेल्या महत्त्वाच्या सैद्धांतिक आणि प्रायोगिक कार्याबद्दल थॉमसन यांना एकोणीसशे सहामध्ये भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक मिळाले. विशेष म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करणाऱ्या त्यांच्या एकूण आठ विद्यार्थ्यांना देखील नोबेल पारितोषिक मिळाले. यामध्ये Niels Bohr, Max Born, William Henry Bragg, Ernest Rutherford यांच्यासह थॉमसन यांचाही समावेश आहे. थॉमसन हे अठराशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे अठरा या काळात कॅन्डविश प्रयोगशाळेचे प्रमुख होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रयोगशाळा भौतिकशास्त्राच्या संशोधनाचे एक जागतिक केंद्र म्हणून नावारूपास आली.
अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये रॉयल सोसायटीने त्यांची सदस्य म्हणून निवड केली आणि ह्यूज व कॉपली या पदकांनी त्यांना सन्मानित देखील करण्यात आले. एकोणीसशे पंधरा ते वीस या काळात थॉमसन रॉयल सोसायटीचे अध्यक्ष देखील होते. ब्रिटिश सरकारने त्यांना नाईट व ऑर्डर ऑफ मेरिट हे किताब देऊन त्यांच्या कार्याचा गौरव केला आहे. विद्युत चुंबकत्व व इतर विषयांसंबंधीचे थॉमसन यांचे दोनशे तीस शोधनिबंध आणि तेरा ग्रंथ प्रसिद्ध आहेत. त्यांपैकी Notes on Recent Researches in Electricity and Magnetism, a Textbook of Physics, Elements of the Mathematical Theory of Electricity and Magnetism, Conduction of Electricity Through Gases असे काही पुस्तकं तसेच आणि the electron in chemistry हे ग्रंथ विशेष प्रसिद्ध आहेत. त्यापैकी Conduction of Electricity Through Gases ह्या दोन खंडाच्या ग्रंथाचे लेखन जे जे थॉमसन यांनी त्यांचा मुलगा जॉर्ज थॉमसन याच्यासह केले आहे. असे हे सर जोसेफ थॉमसन यांचे इंग्लंडमधील केम्ब्रिज येथे निधन झाले. मित्रांनो, अणुला भेदणारा माणूस म्हणून जे जे थॉमसन यांना ओळखले जाते. हे होते आजचे व्यक्तिविशेष जे जे थॉमसन. अशाच माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to Radio M P S C Guru आणि तुमचा फीडबॅक कळवण्यासाठी आमच्या या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की मेसेज करा. आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, म्हणजेच शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. तसेच आमच्या ईमेल I डीवरही तुम्ही प्रतिसाद पाठवू शकता. आमचा ईमेल I D आहे radio M P S C Guru S P at the rate Gmail dot com. मित्रांनो, ऐकत रहा radio M P S C Guru आणि अशाच अभ्यासपूर्ण कार्यक्रमांची रेलचेल तुम्हाला अनुभवायला मिळेल. ऐकत रहा radio M P S C Guru powered by Spectrum Academy.